राम राम मंडळी.
राम राम.
आज आमच्या सोनगीर येथील कांदा उत्पादक शेतकरी आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जे हाल आहेत, आज ते रोटा मारतायत. तिकडे आपण बरेच ठिकाणी शेतकऱ्यांचे कांदा उत्पादक शेतकरी आहेत मरण्याच्या पलीकडे आलेत. कालच दादांनी कांदे विकून आलेत. जर आपण सांगा काय क्विंटल कांदा गेला तुमचा?
पाचशे रुपये गेले.
पाचशे रुपये किलो गेला जुना कांदा आणि नवा कांदा गेला सहाशे सातशे रुपये.
आता सर्वांचे हाल जे आहेत आपण पाहतायत, तर आपले राज्य शासनाचे काल सर्वांचा सत्यनारायण झाला. जी धुमधडाकी होती राजकारणाची, तीनच पक्ष होते, त्यांनी जे पैशांचा महापूर केला आहे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब आणि केंद्र शासनाचे चुकीचे धोरण, कांदा आयात आणि निर्यातीचे चुकीच्या धोरणामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी मरणाच्या पलीकडे येऊन गेलेला आहे. आता यासाठी सर्वस्वी केंद्र व राज्य सरकार चुकीचे. मोठमोठ्या नेत्यांनी सभा घेतलेत, संपूर्ण महाराष्ट्रात धुवून टाकला असा पाऊस पडला पैशांचा, तर आपल्या कांदा उत्पादक शेतकरी आज मरण्याच्या पलीकडे आलाय. तर त्यांचे मनोगत आपण ऐकूया की काय परिस्थिती आहे येत्या काळात हे सरकार शेतकऱ्यांना खरंच न्याय देणार आहे का? बोला काका.
हॅलो, शेतकऱ्यांनी एवढा खर्च करला आहे आणि खर्च करून काय उपयोग नाही त्यांना.
नाव सांगा तुम्ही.
जवळ ये.
मजूर काय म्हणताय, तीनशे रुपये रोज मजूर घेत आहे आणि शेतकऱ्यांना एक रुपया घरात नाही, गाडी भाडं सुद्धा करून भरता येते. तर काय करायचं यांचं आता? तर शेतकऱ्यांना भाव देता नाही,
बोला बाबा, तुम्ही बोला. राज्य शासन
तर त्यामध्ये शेतकऱ्यांनी मजूर करून भरायची, गाडी भाडा करून भरायचं, शेतीला पैसा लावायचा, तर त्यांनी काय जीवन दे द्यायला पाहिलं का जीवन?
आजू जवळ आला भैया, आजू जवळ
हा हां, रात
रात्री लाईट गेल्यावर बी पाणी भरायला होतो इथं बिबट्याची अमुक
बिबट्या सुटला तरी पाणी भरावं लागतं.
रात्रंदिवस पाणी भरताय,
सर्वच कामं करून आम्हाला एक रुपये भेटत नाही, तर आम्ही शेती करायची कशी? हा, तीनशे रुपये रोजाने बाया लावल्या, हा त्या बायांचा खर्च निघत नाही, आता एक रुपये भेटणार नाही, लोटा मारतोय, काय करायचं?
कर्ज पजारीपणामुळे आत्महत्या शेतकऱ्यांची यामुळेच होते.
हा
आत्महत्या करताय ना शेतकरी. हो, दवा पित आहे बाकी शेतकरी.
ये जवळ बोला.
बोला.
बोल.
बोला तुम्ही, बोला ना हो.
बोलू का मी?
बोला.
हा, बोला बोला.
बोल ना, बोलू का म्हणे?
नाव सांगा.
सरकारला एकच विनंती आहे, सर्वांचा भाव कमी करावा. कांद्याचा हजार काय असा ना थैली दोन हजार थैली पाचशेत करावा त्यांनी. त्यांना ही विनंती, सर्वांचा भाव कमी करा तर शेतकऱ्यांना पुरवणे. तर काय आहे कांदे बघा केवढे, मजूर एक पारका तीनशे रुपये घेते लावायचे, खताची दोन हजार रुपये थैली, कांद्याला बघा पाचशे दोनशे रुपये क्विंटल कांदे, काय पुरवणार आहे?
आज रोटा मार,
भाड्याची निघत नाही गाडीचं.
भाडं बी निघत नाही, काहीच नाही.
रोटा मारा रात्री फिरले मला.
त्यामुळे कर्जबाजारीपणामुळे आत-
सर्वांचा भाव कमी करा, कांद्याचा बी कमी राहू द्या, नाही तर मग कांद्याला हमी भाव द्या आम्हाला. तीन हजार द्या, तीन हजार नका द्या, पंचवीसशे द्या, हमी भाव द्या, हमी राहू द्या. राशी वाढा बी नका, कमी बी करू नका.
पण शेतकऱ्यांना
आम्हाला दुसरं काहीच नका द्या, फक्त आमच्या मालाला भाव द्या, दुसरं काहीच नका.
घ्या मामा बोला.
आज सर्वांच्या ज्या व्यथा आहेत आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या, आमच्या सोनगीर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या व्यथा आणि कथा ऐकण्याला शासनाला वेळ नाही. जो तो ज्याच्या त्याच्या मस्तीमध्ये गुंग आहे आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे जागतिक मार्केटमध्ये कांदा उत्पादक जे देश होते आपले खरेदी करणारे त्यांचा विश्वास राहिला नसल्यामुळे भारतीय कांदा उत्पादक शेतकरी हा मेटाकुटीला आराम मरणाच्या दारी आलेला आहे. रोज सकाळ संध्याकाळ शेतकऱ्यांच्या नावाने जो उदो उदो होत आहे, कारण की का याला सर्वस्वी जबाबदार आमचा शेतकरी मायबाप आहे. कारण की येत्या निवडणुकीमध्ये लोकसभा असो, विधानसभा, आता जिल्हा परिषद, नगरपालिका, हा जो पैशांचा महापूर झालेला आहे, या पैशांच्या महापुरामध्ये संविधानाने दिलेला जो अधिकार आहे मतदानाचा तो आम्ही विकला गेलेला आहे. त्यामुळे आमची कथा शासनाला कोणीच कळवळा येणार नाही. कारण की आमच्या कथा ऐकण्यासाठी आमचा शेतकऱ्यांचा दबाव गट नाही, दबाव गट नाही नसल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या कथा कोणी ऐकायला तयार नाहीत. आपल्या जिल्ह्याचे व राज्याचे कृषी मंत्री साहेब शेतकऱ्यांना कमीत कमी जो त्यांना भाव आहे तो चांगल्या पद्धतीने मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, कांद्याची निर्यात सुरू व्हायला पाहिजे. निर्यातीचे धोरण चुकीचे असल्यामुळे आमचा कांदा उत्पादक शेतकरी मरण्याच्या पलीकडे आहे. वंदे मातरम. किती मिनिटांवर?